दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. रमा एकादशी या दिवशी गायीच्या तिच्या पिल्लासोबत पूजा करायची असते. याच दिवशी आपण पणत्या लावतो आणि खऱ्या अर्थाने दिवाळीला ह्याच दिवशी होते, म्हणून याला दिवाळीचा पहिला दिवस मानलं जातं. वसुबारस कशी साजरी केली पाहिजे? प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गाई आणि तिच्या वासराची पूजा कशी करावी हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी वसुबारस, रमा एकादशी आणि वसुबारस सुद्धा आहे. आता रमा एकादशीच्या दिवशी तुमच्या घराच्या जवळ जर गायीचा गोठा असेल तर तिथे जाऊन पूजा करायची आहे. गाई आणि तिच्या पिल्लासोबत पूजा करायची असते. आता प्रत्येकाच्या घराजवळ गोठा असं आहेच असं नाही. असं म्हटलं जातं, जिथे गाई आहे तिथे साक्षात विठ्ठलाचे पाय आहेत. ज्याच्या घराच्या जवळ गाईचा गोठा आहे तिथे जाऊन नक्कीच आजच्या दिवशी पूजा करायची आहे. ज्याच्या घराच्या जवळ गाईचा गोठा नाही त्यांनी घरात गाई वासराची जी मूर्ती असते तिची पूजा कशी करावी? कारण शहरामध्ये जरी गोशाळा बघायला मिळतात पण काही संसारिक अडचणीमुळे तिथे जाऊन पूजा करणे शक्य होत नाही. तर आपल्याच घरात गाई आहे त्याच गायीची पूजा करायची आहे. आता जर तुम्ही गोठ्यात जाऊन गायीची पूजा करणार असाल तर ती कशी करावी ते तुम्हाला सांगते. एकादशीच्या दिवशी दिवसभर नाही तर प्रदोषकाळी गाईला गोठ्यात जाऊन गायीची पूजा करायची आहे. आता एकादश असल्यामुळे गायीचा उपवास असतो. मग आता गाईला काय खाऊ घालावे? तर तुम्ही गाईला फक्त गूळ खाऊ घालू शकता. तुम्ही जर गाईला गूळ खाऊ घालणार असाल, डाळ, गहू, बाजरी खाऊ घालणार असेल तर ते चुकीचे आहे, कारण गाईचाही उपवास असतो. गाईच्या पोटी तेहतीस कोटी देव आहेत. हिंदू धर्मामध्ये गायीला खूप अनन्य महत्त्व आहे. आपण तिला गोमाता म्हणतो. खरं तर भगवान बाळकृष्णांनी स्वतःला एवढे गोसेवेमध्ये सामावून घेतले की त्यांना गोपाल म्हटले आहे. गायीची महती खूप आहे. पृथ्वीवरील अमृत दूध हेच आहे आणि आपल्याला गायीच्या रूपात मिळत असते.
फक्त दूध नाही तर पाच पदार्थ मिळत असतात, ज्याला आपण पंचद्रव्य म्हणत असतो. दूध, दही, गोमूत्र, गाईचे शेण तेवढेच महत्त्वाचे आहे. घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी गोमूत्र आणि गाईचे शेण खूप चांगले काम करते. आता जर तुम्ही गाईच्या गोठ्यात जाऊन पूजा करणार असेल तर जाताना पाणी घेऊन जायचे आहे. गाईच्या चारही पायावर पाणी अर्पण करायचे आहे. गाईच्या पायांना हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. फूल असेल तर फूल अर्पण करायचे आहे. तर फूल अर्पण करू शकता, म्हणजे फूल जर नेलं असेल तर तुम्ही अर्पण करू शकता. आणि या दिवशी गाईला गुळाचा नैवेद्य द्यायचा आहे. गाईला थोडा तरी गूळ द्यायचाच आहे. गाईला प्रदक्षिणा घालावी. हां, आता जर शक्य असेल तर तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालू शकता, नाही तर एक प्रदक्षिणा घातली तरी चालते. आणि त्याच्यानंतर गाईचे दर्शन घ्यायचे आहे. त्याचबरोबर गाईच्या पिल्लाची पण अशीच पूजा करायची आहे. ही झाली गाईच्या गोठ्यातील प्रत्यक्ष जाऊन पूजा करण्याची पद्धत. जर आता घरी जर आपण करणार असेल तर आपण पूजा मूर्तीची करू शकतो. वसुबारसच्या तुम्हाला आणि एक रमा एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.